एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका घरामध्ये राहणारी महिला होती. संध्याकाळी त्या घरामध्ये झोपलेली होती, पण मात्र एक दिवस त्या घरामधून ती बाहेर गेल्यानंतर जेव्हा तिनं घरी येऊन पाहिलं तेव्हा घरामध्ये चोरी झालेली होती आणि घरामधल्या मौल्यवान वस्तू या गायब झालेल्या होत्या आणि घरामध्ये दरोडा पडला होता. आता हे सगळं पाहून त्या महिलेच्या पायाखालची जमीन सरकली आणि तिनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशन गाठून चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. पोलीस घटनास्थळी आले. पोलिसांनी पंचनामा केला. कोणत्या कोणत्या वस्तू चोरी गेल्यात, काय काय चोरी गेलंय याचा संपूर्ण चौकशी केली, तपासून पाहिलं. पण मात्र जेव्हा पोलिसांनी सगळं काही तपासून पाहिलं तेव्हा त्या घरामध्ये दरोडा पडलाय किंवा मोठी चोरी झाली असं पोलिसांना वाटलं नाही. कारण की कोणीतरी पद्धतशीरपणे आलंय, त्याला माहीत होतं की सोनं कुठं ठेवलेलं आहे, मौल्यवान वस्तू कुठं आहेत, हे सगळं त्याला माहीत आहे. त्या पद्धतीनं ते घडलंय असं पोलिसांच्या लक्षात आलं आणि पोलिसांनी काही तासातच हे संपूर्ण प्रकरण उघड केलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे राष्ट्रीय राजधानी दिल्लीमधील जे नजफगड परिसर आहे आणि या परिसरामधले एक पोलीस स्टेशन आहे, याच ठिकाणी घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 3 ऑगस्ट 2024ची. 3 ऑगस्ट 2024ला एक महिला या पोलीस स्टेशनमध्ये येते आणि तक्रार दाखल करते की तिच्या घरामध्ये चोरी झाली आहे, दरोडा पडला. आता महिलेनं सांगितल्यानंतर पोलीस घटनास्थळी जातात, त्या महिलेच्या घरात जातात, जिथं चोरी झाली आहे ते सगळं तपासून पाहतात, काय काय चोरी गेलं आहे काय काय नाही याची सगळी यादी बनवतात. तेव्हा ती महिला सांगते की तिनं ठेवलेले जे सोन्याचे दागिने होते ते दागिने तिचे चोरी झालेले आहेत आणि ते नेमके कोणी चोरी केलेत, काय चोरी केलेत हे तिला माहीत नाही, म्हणून ते तपास पोलिसांना करायचा होता. मग पोलिसांनी तिनं जे काही काही सांगितलं ते सगळं लिहून घेतलं, त्या ठिकाणचा संपूर्ण पंचनामा केला, आजूबाजूचं CCTV कॅमेरे तपासून पाहिले, पण मात्र त्या घरामध्ये कोणीही येताना किंवा जाताना सुद्धा दिसलं नाही. मग चोरी नेमकी कोणी केली, काय केली, हाच एक मोठा प्रश्न पोलिसांसमोर पडलेला होता. मग पोलिसांनी अजून चौकशी करायला सुरुवात केली, कारण की प्रत्यक्षदर्शी असं वाटत होतं की जेव्हा चोर दरोडेखोर येतात तेव्हा घरातलं सगळं सामान उलथापालथ करतात, इकडचं तिकडं फेकतात, तिकडचं इकडं फेकतात, म्हणजे ज्या ठिकाणी चोरी झाली त्या ठिकाणी अशा पद्धतीनं घडलेलं असतं. पण मात्र या घरामध्ये तसं काही घडलेलं नव्हतं. पद्धतशीरपणे त्या कपाटाचं दार उघडलेलं होतं आणि फक्त तेवढेच दागिने चोरी गेलेले होते, बाकी कोणत्याही वस्तूला हात लावलेला नव्हता. मग पोलिसांना संशय आला की या ठिकाणी चोरी करणारा जो चोर आहे तो बाहेरचा इकडचा तिकडचा कोणी नसून कोणीतरी जवळचाच आहे, कारण की त्याला सगळं काही माहीत होतं की नेमकं सोनं कुठं ठेवलेलं आहे म्हणून. मग पोलिसांनी घरातल्या सदस्यांची चौकशी करायचं ठरवलं. तेव्हा पोलिसांना समजलं की या घरामध्ये चोरी करणारा बाहेरचा इकडचा कोणी चोर नसून त्याच घरामधला 9वीमध्ये शिकणारा त्याच महिलेचा मुलगा होता. आणि मग पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली आणि त्याला गोडी गोडीनं अगदी शांतपणानं सगळं काही विचारलं. तेव्हा त्यानं त्याचा गुन्हा कबूल केला आणि त्यानं सांगितलं की त्यानंच त्याच्या घरामध्ये चोरी केली आणि त्याच्या आईचे दागिने चोरले आणि जवळच्या एका सोनाराच्या दुकानामध्ये नेऊन विकले. आता ज्या ठिकाणी सोनाला नाणं विकलंय त्या ठिकाणाहून त्यानं पैसेसुद्धा घेतले होते. मग एवढ्या सगळ्या पैशाची त्याला नेमकी गरज का पडली होती, त्यानं घरामध्ये नेमकी चोरी का केली होती? पोलिसांनी जेव्हा हे त्या मुलाला विचारलं तेव्हा त्यानं कारण सांगितलं. मग आता पोलिसांना सुद्धा कळालं नाही की नेमकं आता काय करावं म्हणून, कारण की त्यानं जे काय कारण सांगितलं होतं ते कारण असं होतं की तो 9वीच्या वर्गामध्ये शिकत होता, त्याला एका मुलीबरोबर प्रेम झालेलं होतं आणि त्याची जी प्रेयसी होती त्या प्रेयसीचा वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्त त्याच्या प्रेयसीला त्या मुलाला गिफ्ट द्यायचा होता. मग गिफ्ट नेमकं काय द्यावं म्हणून त्यानं तिला आयफोन 15 प्रो द्यायचं ठरवलं, म्हणजे आयफोन 15 द्यायचं ठरवलं. आणि ठरवल्यानंतर त्यानं पैसे कुठून आणावं, काय करावं, कारण की तो काही कामधंदा करत नव्हता, शाळेमध्ये शिकत होता. मग आयफोन घ्यायला कमीत कमी 1.5-2 लाख रुपये लागतात, मग एवढी रक्कम त्याच्याकडं कुठून येईल म्हणून त्यानं घरामध्ये त्याच्या आईच्या सोन्यावर डल्ला मारलेला होता. सोनं चोरलं आणि जवळच्या दुकानदाराला सोनाराला नेऊन विकलं. आता सोनाराने सुद्धा ते विकत घेतल्यामुळं पोलिसांनी त्या सोनाराला सुद्धा ताब्यात घेतलं, त्याच्यावर सुद्धा कारवाई करून त्याला अटक केलेली आहे आणि ते जे काही विकलेलं सोनं होतं ते सुद्धा वापस पोलिसांनी घेतलेलं आहे. बघा, एक 9वीमध्ये शिकणारा मुलगा आहे, त्याला प्रेम झालं. आता प्रेम झालं तर झालं, ज्या तरुणीबरोबर झालं होतं तिला गिफ्ट देण्यासाठी येणं त्याच्याच आईचे सोन्या चांदीचे दागिने चोरले आणि ते विकले आणि एवढा सगळा कलाकार, एवढा काही चमत्कार, अशा पद्धतीचा कारभार त्या मुलानं केला. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे आपल्याला या गोष्टीवरून लक्षात येतंय. आता त्या आईसमोर सुद्धा प्रश्न पडला असेल की घरातला चोर नेमका कोण आहे, आता याच्यावर कारवाई करावी का सोडून द्यावं, असाच प्रश्न त्याच्या आईला सुद्धा पडलेला आहे. पण मात्र तिचे चोरी झालेले दागिने तिच्याच पोरानं चोरले होते आणि त्या दुकानदाराला विकले होते. आता त्या दुकानदारावर सुद्धा कारवाई झालेली आहे. त्यामुळे दुकानदारांनी सुद्धा अशा पद्धतीच्या वस्तू कोणाकडे नाही विकत घेऊ नये, कारण की घेतल्या तर त्यांच्यावर सुद्धा कशा पद्धतीची कारवाई होते हे आपल्याला या गोष्टीवरून लक्षात येतं. पण मात्र ज्या पद्धतीनं आता वातावरण बदलत चाललंय, मुलं, महिला, तरुणी जे काही यांना सोशल मीडियाचा नाद लागला आहे आणि या सगळ्या गोष्टीमधून जे जे काही प्रकरणं घडत आहेत त्यामधून असे एक एक प्रकरण उघड होतं आहे, असं चित्र आपल्या सध्या तरी दिसतंय. पण मात्र या संपूर्ण गोष्टीमध्ये ज्या पद्धतीनं त्या मुलानं केलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय ते सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे तुमच्या प्रतिक्रिया अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.